शिवसेना करत असलेली आंदोलनं हा नेहमीच चर्चेचा विषय असतो. अगदी अलीकडेच त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुद्धा शिवसेनेच्या वतीनं आंदोलनं करण्यात आली होती. पण दुसरीकडे स्वतःच्याच एका कार्यकर्त्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा करून शिवसेनेनं या कार्यकर्त्याला देशोधडीला लावल्याचा प्रकार अंबरनाथमध्ये समोर आला आहे.
माझे मिस्टर चालता येत नव्हते तरी नगरपालिकेत जात होत्या माझे मिस्टर की आम्हाला थोडंफार तरी आम्हाला द्या.
हे अश्रू आहेत पक्षानं पाठ दाखवल्यामुळे पूर्णपणे खचलेल्या शिवसैनिकाच्या पत्नीचे. हातात शिवबंधन बांधलेल्या संदीप कदमांवर रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. मुंबईलगतच्या अंबरनाथमध्ये राहणाऱ्या संदीप कदमांच्या डोक्यावर तीन लाखांच्या कर्जाचा बोझा आहे आणि हे कर्ज फेडण्यासाठी सुरू असलेल्या संघर्षादरम्यान संदीप कदमांना अर्धांगवायूचा झटका आला. मात्र या दुहेरी संकटासाठी संदीप कदमांनी शिवसेनेला जबाबदार धरलंय. दोन हजार चौदा मध्ये आदित्य ठाकरे अंबरनाथ दौऱ्यावर आले होते. त्यावेळी स्वागत गेट उभारण्याचं काम संदीप कदमांना मिळालं होतं.
मी ज्या स्वागत माननीय आदित्य साहेब यांच्या स्वागत गेटसाठी जे काम केलं होतं त्या कामासाठी मी मार्केटमधून पैसे उचलले होते तीन लाख रुपये व्याजाने. आणि ते हे लोक आज उद्या आज उद्या करत राहिले. मला त्या टेन्शन आलं मला व्याजाचं. समोर समोर मला पैसे आत्ताच्या आत्ता पाहिजे, तर मी कुठून देणार त्यावेळी?
कधी काम केलं होतं?
बावीस जानेवारी दोन हजार चौदाला
खर्च किती आला होता?
मला खर्च त्या टायमाला तीन लाखाच्या आसपास आला होता.
ज्या जोमानं संदीप कदमांनी आदित्य ठाकरेंच्या स्वागताची तयारी केली त्याहून जास्त कष्ट त्यांना त्या कामाचे पैसे मिळवण्यासाठी घ्यावे लागतायत. मात्र तीन वर्ष येरझाऱ्या मारूनही संदीप कदमांना फुटकी दमडीही मिळालेली नसल्याचं ते सांगतायत.
ह्या टेबलवरती जायचं, तो बोलायचं हे कसलं काम आहे, शिवसेनेचं काम आहे, शिवसेना बिल देईल, आम्ही कशाला नगरपालिका कशाला बिल देऊ. मग ते लोक काम माझी फाईल थांबून ठेवायची तसेच. मग ते एमटेकवाला एमटेक ज्याच्या नावावर लायसन्सच्या नावावर काम दिलं मला, त्यांनी ती फाईल घेऊन टाकली. तो बोलला मी थोडं थोडं काढून तुला देतो बोलला. मला एक रुपया त्यातला अजून भेटला नाही आहे. मी व्याज भरतो आज तीन लाखाचा.
या संदर्भात शिवसेनेच्या स्थानिक आमदारांना विचारलं असता त्यांनी संदीप कदमांनाच खोटं ठरवण्याचा प्रयत्न केलाय.
मला तर काही माहिती नाही आहे याच्या ह्या बाबतीबद्दल, परंतु जर पक्षाचा जर काही कार्यक्रम असेल तर आम्ही सर्व शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर असतील, नगराध्यक्ष असतील, आम्ही सर्व बसून ते प्रोग्राम करत असतो आणि ज्या ज्या वेळेस जे असेल बिल आम्ही क्लिअर करत असतो. जर असे काही आरोप करून जर कोणी का असं करत असेल तर ते चुकीचं आहे. आम्ही त्याला जे काय मदत करायची असेल तर आम्ही वैयक्तिक आम्ही सर्व मदत करू, परंतु हे जे चुकीचे काहीतरी संघटनेचं काम घेतले आणि तीन लाखाचं बिल म्हणजे छोटं मोठं अमाऊंट नाही आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिवसेना मैदानात उतरली आहे. मात्र पक्षानं झिडकारल्यामुळे कर्जाच्या बोजाखाली दबलेल्या या शिवसैनिकाचं काय? त्याला कर्जाच्या कचाट्यातून बाहेर काढण्याचे आदेश उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे देणार का? की अशाच संकटात जगण्यासाठी या शिवसैनिकाला परिस्थितीच्या हवाली करण्यात येणार आहे?
निनाद करमरकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Ambernath.